Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
पत्रकार परिषद जी आहे ती कार्पोरेट लुटीच्या विरोधात जागृती करण्यासंदर्भातली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं दोन विषय आहेत. एक शक्तीपीठ महामार्गाला विरोध आणि दुसरा जो विषय आहे तो प्रिपेड वीज मीटर जे आता जे बसवले आहेत त्यासाठी आमचा विरोध आहे. आणि याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक महासंघ, मेकॅनिकल आणि इंजिनिअरिंग कामगार युनियन, सर्व श्रमिक संघ, मेनन मेनन कामगार संघटना आणि श्रमिक चार्टर येणाऱ्या आमच्या काही शाखा असतील, त्या सर्व शाखांच्या वतीनं आम्ही ह्याच्यामध्ये या कार्पोरेट लुटीच्या विरोधात जनजागृती करण्यासाठी आजची ही प्रेस आयोजित केली या ठिकाणी. या आजच्या प्रेस क्लबच्या मीटिंगमध्ये आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत, सर्व आमचे कमिटी मेंबर त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत. शक्तीपीठ महामार्ग हा आहे, ह्याच्याबद्दल आता तुम्हाला बरीच जागृती झाली त्याच्या संदर्भात. शासन त्याबद्दल काहीतरी भूमिका घ्यायला चालली आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं जे होणारं नुकसान आहे ते होऊ नये ह्यासाठी आमचा ह्या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. ते देवाला जोडणारा रस्ता आहे, पण हा माणसं, जंगल, नदी, प्राणी, पशुपक्षी ह्या सगळ्यांना तोडून हा सगळा मार्ग व्हायला आहे. त्यामुळं शक्तीपीठाला मार्ग जाण्यासाठी जे काही मार्ग आहेत ते भरपूर आहेत. त्यामुळं हाच करायला पाहिजे असा काय हट्टास आमचा त्याच्यामध्ये नाही आहे, किंवा तो आम्ही शेतकऱ्यांनी तो मागितलेला नाही, तो तुम्ही रस्ता करा म्हणून. सरकार बाकी जे शेतकरी मागत नाही, जे कामगार मागत नाही, ते सगळं कायदं करते. आम्ही मागितलेलं कायदे ते अजिबात करत नाही. हा देखील त्याचाच भाग आहे. म्हणजे शक्तीपीठाचा जो महामार्गाचा विषय आहे तो देखील तसंच आहे. त्याच्यामध्ये जवळपास 27,500 एकर जमीन जाणार आहे. जवळपास 12,589 गट क्रमांक जाणार आहे. आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातून हातकणंगले, त्याच्यानंतर करवीर, मला वाटते कागल, भुदरगड, आजरा आणि करवीर असे सगळे याच्यामध्ये हे तालुके जाणार आहेत. आणि शिरोळ, त्याच्यामध्ये शिरोळची काही चारही गावं येतात. तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या जवळजवळ 6 ते 7 तालुक्यातून हा जाणार आहे. कोल्हापूरतून जवळपास 126 किलोमीटरचा हा रस्ता आहे. टोटल ह्या महामार्गाची जी लांबी ती 805 किलोमीटर आहे. 86,000 कोटीचं बजेट सरकारने याच्यामध्ये लावलेलं आहे. तर आमचं ह्याच्यामध्ये काय नुकसान आहे की हा जो रस्ता होणार आहे हा एक्सप्रेस हायवे होणार आहे आणि त्याच्यावरती कुणाला साध्या चिटपाखरू देखील जायला अलाउड नाही आहे. तर मग हा एवढा मोठा रस्ता म्हणून आमचा त्याच्यामध्ये काय उपयोग? आपल्याला त्या छोटा उद्योगधंदा काढता येणार नाही, तिथं गाडी लावता येणार नाही, तिथं हॉटेल काढता येणार नाही, काय येणार नाही. तर मग आम्ही शेती ती कशासाठी द्यायची, हा मोठा विषय आहे. शासनानं मध्यंतरी चौपटचा दर दुप्पटला आणलाय. आमचा चौपट दुप्पट ह्याच्यामध्ये जायचा काही विषयच नाही. आम्हाला ते काहीच नको आहे त्यांचं. आम्हाला ती दरवाढ नको, दुप्पट नको, चौपट असा काही विषय नाही आमचा. आम्हाला हा रस्ता कोणत्याही परिस्थितीमध्ये होऊ द्यायचा नाही, ह्यासाठी आमचा ठाम विरोध जो आहे तो राहणार आहे. दुसरा जो विषय आहे म्हणजे प्रिपेड वीज मीटरचा तो देखील तुम्हाला माहिती आहे की ते 12,000 रुपये, 6,000चं मीटर 12,000 रुपयाला आमच्या माती मारायचं चाललंय. आणि त्याच्यामुळं माहिती आहे तुम्हाला आता मोबाईलची काय परिस्थिती. आता नुकतेच आता लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर प्रिपेडचे मोबाईलचे दर देखील वाढवले. म्हणजे लोकसभेला लागणारा पूर्ण जो पैसा आहे तो इलेक्ट्रो बॉन्डच्या माध्यमातून मोठमोठ्या भांडवलदारांनी त्यांना दिला आहे आणि त्याच्या परतफेड म्हणून का माहीत नाही की आता ते सगळे याचे दर जे आहेत ते ह्याच्यामध्ये वाढले गेले. त्यामुळं हा सामान्य लोकांच्यावर मोठा भुर्दंड बसणार आहे. त्याच्याशिवाय त्याच्यामध्ये आमचे छोटे छोटे कामगार आहेत. तुम्हाला लाईट बिल चेक करण्यासाठी माणूस येतोय, तुम्हाला एक द्यायला माणूस येतोय, त्याच्यानंतर ती घेणारे वेगळे असतात, वेगवेगळ्या सगळ्या लाईन जोडणारे माणसं, असे कित्येक लोक ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून काम करणार आहेत. अशी जवळपास 20 ते 25 हजार लोकांचा संसारावरती ह्याच्यामध्ये मोठी कुऱ्हाड कोसळणार आहे आणि एवढ्या लोकांच्या नोकऱ्या ह्याच्यामध्ये जाणार आहेत. तुम्ही काय नुसतं गुगल पेवरनं काय तर करशील आणि झाडीसन तुम्हाला लाईट सुरू होईल, पण सगळं हे करण्यासाठी जी काय यंत्रणा उभा केल्या, 25, 30, 40 हजार लोक जे काम करतात त्याच्या पाठीमागं त्या लोकांच्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये नोकऱ्या जाणार आहेत.
पोचलोय की
आणि हे उचलून नुसतं त्या भांडवलदारांची, त्या कार्पोरेटवाल्यांचीच लूट आहे सगळी, दुसरा काय त्याच्यामध्ये विषयच नाही.
होय होय.
फार लोकांचा फायदा व्हायला अशा क्रमाने एक दोन लोक त्यातली निवडणार, 4-6 कंपन्या त्यांनी निवडल्या त्याच्यामध्ये आणि त्यांना ते देऊन टाकणार. अशा पद्धतीचं जे काय हे चाललंय शासनाचं धोरण, हे न मागता दोन्ही विषय, शक्तीपीठ महामार्ग आणि प्रिपेड वीज मीटर, त्यामुळे आमचा ह्या दोन्हीला देखील विरोध आहे. आणि ह्याची जनजागृतीसाठी आजची मिटिंग आहे. आणि यातला आमचा पुढचा जो टप्पा असेल तो मोठा आंदोलन असेल. यातला पहिला टप्पा सोमवारी 8 तारखेला आम्ही कलेक्टर ऑफिसला धरणं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत.
प्रत्येक तालुक्यात करणार असेल.
कॉर्पोरेट्सना मदत करण्याकरता सर्वसामान्यांना लुबाडायचं ही जी भूमिका एकूणच या सत्तेची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कल्पना असेल की फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते आणि शिंदे हे नगरविकास मंत्री होते, तेव्हा मुंबईमधली 1800 एकर जमीन 10% दरानं या जोडगोळीनं भांडवलदारांना दिली. महाराष्ट्र सरकारचा हक्क शोधला गेला, 10% पैसे भरून घेतलेले आहेत. 100 रुपयाची वस्तू 10 रुपयाला असा सेल कुठं नसतो. हे कितपत कॉर्पोरेटशी पूर्णपणे बांधले गेलेले सत्ताधारी आहेत, त्याच्यातून हे सगळं होतं. त्या दृष्टीनं कॉर्पोरेट लुटीच्या विरुद्ध जागृती करण्याकरता संघटना त्याच्यामध्ये मानलेली आहे.
नाही, शिक्षण दिले ते
तर हे बाकीचे विषय आजरामध्ये तेव्हा जेव्हा होणार तेव्हा हे विषय येणार त्यामध्ये.
सगळं त्या कॉलनीतलं काम आहे.
आपल्या किती शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत? किती शेतकरी त्यामुळे ह्या शक्तीपीठ मार्गामुळं जाणार?
त्याची यादी आहे पूर्ण, यादी पूर्ण प्रसिद्ध झालेली आहे.
त्याची काय आकडेवारी काय वगैरे काय आहे?
कोणाकोणाचा गट नंबर जातोय,
नाही नाही, गट नंबर झाला.
किती किती गट नंबर किती जमीन?
हा
हजारो एकर आहे आता ती जमीन मोजाय
तसं नाही नाही
हो, एक
गेलं.
आता एक्झॅक्ट ऑफ हँड काय सांगता येणार नाही, पण त्याचा अभ्यास आमच्याकडे केलेला आहे.
नको, तुम्ही आता प्रश्न आणखी काय
कसं आहे ना, आता इथे मागच्या वेळेला दिले, गेल्या वेळेला जेव्हा आम्ही
काय प्रस्थापितांची जमीन जास्त जाते का विस्थापितांची जमीन जाते असं त्यांना विचारायचं होतं.
तसं नाही म्हणायचं मला.
तसं नाही.
सगळ्या
किंवा किती शेतकरी आपण जनरल वे मध्ये बोलतो.
आता सहा तालुक्यात किती शेतकरी जाणार आहे?
नाही, त्याची आकडेवारी आहे, आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो. ही आकडेवारी आहे त्याची, नाही असं नाही. प्रकाश आपले आहे ना आकडेवारी.
आणि प्रिपेड मीटर आता
ती ज्यांना तुम्हाला
आहे माझ्याकडे तुम्हाला देतो.
प्रिपेड मीटर सामान्य ग्राहकांसाठी रद्द केले ना?
हा.
प्रिपेड मीटर सर्वसामान्य ग्राहकांसाठी, कॉमन मॅनसाठी रद्द केले ना?
तसं काय
रद्द काय केलं?
अधिकृत घोषणा नाही.
रद्द केलेलं नाही. नुसती चर्चा आहे.
स्थगित आहे, स्थगित.
नुसती चर्चा आहे.
चर्चा आहे, चर्चा
निवडणुकीनंतर काय करते याची कोणी खात्री देऊ शकत नाही.
कंपनीने स्वतः म्हटलं नाही की बाबा हे
गेटेड कम्युनिटीमधले प्रॉब्लेम वेगळे आहेत. गेटेड कम्युनिटीमध्ये मीटर एकच असतंय.
खबरीचा प्रॉब्लेम.